हॅलो.
हा भाऊ, जय टायगर भाऊ.
हां, जय टायगर, बोला ना, काय अडचण?
भाऊ, मी एका कंपनी म्हणजे एका गाडीवर कामाला होतो भाऊ.
कुठे?
हॅलो.
कुठे?
हॅलो, ते ओला उबेरची गाडी आहे एका शेटच्या आमच्या, त्याच्यावर कामाला होतो.
अच्छा. हां हां.
तर तो शेठ मला पैसेच द्यायला नाही राहिला, 2 महिने झाले पैसेच देऊन नाही राहिला भाऊ. मग तुमचे व्हिडिओ वगैरे पाहिले होते, म्हणलं तुमच्याकडेच मदत मागू. पैसेच देऊन नाही राहिला भाऊ इथं. आता आपण काय लय पैशावाले आहे का हो, किंवा पैसे सोडून द्यावा, इथं लागतं ना आपल्याला पण भाऊ खायला वगैरे, किराणा वगैरे.
अच्छा, कुठून बोलताय?
मी नाशिकवरून बोलतोय भाऊ.
नाशिक जिल्हा?
हा, नाशिक जिल्ह्यावरून बोलतोय.
आणि काम कुठे केलेलं?
नाशिकमध्येच केलेलं आहे.
नाशिकमध्येच का?
ते कॉलच तुझं म्हणजे डायरेक्ट पैसेच नाही म्हणताय, नाही आहे नाही माझ्याकडे भाऊ. 4-4 गाड्या आहे त्यांच्या, तुम्हाला सांगतो. एवढ्या चांगल्या एरियात राहता, आम्ही झोपडपट्टीत राहतो. आता पैसे नाही का हो भाऊ? 5,000 रुपये नाही का त्यांच्याकडं?
अच्छा, काय मॅटर झालं का पैसे नाही देत म्हणजे?
नाही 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 नाही, असेच ते काय करता माहिती आहे का, ते असे गरीब बघून नाही का देत नाही, नाही का.
अच्छा.
अच्छा, आपल्या त्यांना माहिती आहे आता हे गरीब आहे, काय करणार आहे, काय करणार आहे आपलं वाकडं असं.
अच्छा, का भांडण वगैरे नाही केलं ना?
नाही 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 नाही, भांडण वगैरे तसलं काहीच नाही अहो. उद्धट मी काय सांगतो त्यांना, काहीच नाही केलं तसं.
अच्छा, मग ओला उबरची गाडी होती, टॅक्सी होत असेल ना?
हा, बरोबर.
मग कुठून कुठे चालवायचं तू टॅक्सी?
आम्ही नाशिकच्या नाशिकमध्येच चालवायचो.
नाशिकमध्येच का?
हो.
बरं, किती पेमेंट अडकले?
माझं टोटल 5,000 अडकले भाऊ.
5,000?
15 दिवसाचं. हा.
अच्छा, मध्येच काम सोडलं असेल म्हणून नसेल पेमेंट देत.
नाही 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 नाही, ते मला ते डायरेक्ट काय म्हणायचे, आता भाऊ टॅक्सीचा बिझनेस आहे बरोबर का, धंदा कधी होतो नाही होत बरोबर.
हां. बर.
तर तो डायरेक्ट मला 2-2 हजार रुपये धंदा करून द्यायचा. आता आपल्या हातात आहे का ते? आहे का हातात? बरोबर. तुम्ही ओला उबेरला जेव्हा ट्रिप पडेल तेव्हाच आपण नेऊ ना, जाऊ ना कस्टमरला घेऊन.
अच्छा, असा विषय का?
आणि मग तो हा, आणि त्याने काय केलं, वादावाद केली, म्हणे जाय म्हणे काम सोडून जाय, निघ म्हणे इथून, नाही का, काम सोडून जाय, काम नको करू. म्हणलं पैसे, म्हणे देतो देतो, आणि देतच नाही.
अच्छा, मग तू प्रॉपर नाशिकचेच आहेत का?
हो हो.
बरं, तुझं नाव काय?
कृष्णा महारनवर.
कृष्णा
महारनवर आहे.
नवरे?
महारनवर.
नवर.
हो, मी माझं गाव जामखेड आहे भाऊ.
जामखेड का?
करमाळ्याचं आहे मी, जामखेड.
जामखेड करमाळ्याचं आहे का? आणि त्या मालकाचं नाव सांग मला.
हा, चला भाऊ. राजू राजपूत.
राजू राजपूत.
हा.
स्वभाव कसा आहे मालकाचा?
हा,
स्वभाव बोललो कसा आहे बोलण्या चालण्यामध्ये?
सो सो बोलण्या बोलण्यामध्ये तर पुरा खतरनाक आहे नाही का.
म्हणजे दादागिरी करतोय की प्रेमाने बोलतोय?
हा, दादागिरी दादागिरीच करतो नाही का.
प्रेमाने जर बोलला असतं भाऊ तर त्यांनी दिले असते ना. प्रेमाचा माणूस कसा इमानदारीत राहतो ना.
अच्छा, या अगोदर कोणाकोणाकडे गेलता मदत मागायला?
कोणाकडेच नाही, तुमच्याकडे, तुमचेच व्हिडिओ बघतो नाही का.
अच्छा अच्छा, सांग नंबर मला बरं मालकाचा.
थांबा भाऊ एक मिनिट हा.
9260 का?
हा, 92 60 72
72
0203.
0203. कॉल उचलतोय ना?
दोन नंबर आहे त्यांचे भाऊ. हा,
काय काय बोलला?
दोन नंबर आहे त्यांचे.
दोन नंबर आहे काय? चालेल, हा नंबर ट्राय करतो ना मी.
हा, करा.
मराठी येते ना दादा तुम्हाला?
मराठीच बोलतो मी, बोला ना.
बरं बरं, ते यांचा काय विषय आहे? तुमच्याकडे काहीतरी काम केलं ना त्यांनी कृष्णा नवरचं?
हां.
पेमेंटचा काय विषय बोललो?
ॲक्च्युली साहेब असं आहे, त्याने केलं माझ्याकडे काम 10 दिवस, 10 ते 12 दिवस.
अच्छा.
हां. <clears throat> आता अशी परिस्थिती आहे, माझ्या होत्या 3 गाड्या. त्याने मध्यात काम सोडून दिलेलं आहे. गाड्या उभ्या आहेत, ड्रायव्हर नाही.
बरं.
तर त्याला मी सांगतोय, मी करून देईल पैसे. म्हणजे असं पण काही नाही की बुवा मी आतापासूनच आहे बुवा, असं नाही आहे काही. माझं जो फीडबॅक आहे ना, तुम्ही कुठल्याही माणसाला विचारा.
अच्छा अच्छा, सांगितलं तुमच्याबद्दल. तो म्हणतोय की 15 दिवसाचे काहीतरी 5,000 रुपये होतात. वरनं तुम्ही काय बोलतात की 2,000 रुपये मला कमवून दे असं म्हणतोय.
हां.
तर तो म्हणतोय की मी ड्रायव्हर आहे, कधी धंदा होतोय कधी नाही होत असं म्हणतोय तो.
हां.
आणि तुम्ही म्हणताय की कामावरती येऊ नको, पेमेंट वगैरे करून टाकतोय, पण काय पेमेंट करत नाही असं म्हणणं आहे त्याचं.
नाही, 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 चुकीचं सांगतोय. म्हणजे कसं? काय म्हटला तो?
म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की आता तो तुमच्या ओला उबरची टॅक्सी आहे ना तुमची?
हां.
हां, त्यावर तो ड्रायव्हरिंग करतोय बरोबर?
हां.
तर त्यांचं म्हणणं असं आहे की म्हणजे तुम्ही त्याला म्हणतात की मला दिवसाला 2,000 रुपये तू कमवून दे कसे पण,
कसे पण म्हणजे असं कसं काय बोलणार साहेब?
असं म्हणतोय, त्यांचं म्हणणं आहे. म्हणून मी तुम्हाला विचारतो नेमकं विषय काय आहे.
नाही. हां. हां, हां.
आणि वरून बोलतोय की माझं आता पेमेंटच अडकवलंय, पेमेंट देत नाही, गरीब आहे घरामध्ये.
पेमेंट अडकवलं म्हणजे कसं आहे साहेब, एक कुठलंही गृहीत धरा तुम्ही, पेमेंट अडकवलं म्हणजे मी काही असं नाही म्हणतोय असं काही नाही त्याचं.
हम्म.
माझ्या गाड्या डायरेक्ट उभ्या आहेत. आज माझ्याकडे माणसं नाही. अशी परिस्थिती.
बरं, मी काय बोलतोय मग, आता तुमचा माझा काय परिचय नाही, आता तुम्ही पण नाशिकचेच आहेत ना प्रॉपर?
हां. प्रॉपर नाशिकचं आहे.
हां हां. तो पण काहीतरी तिथलाच जामखेडचाच मुलगा आहे, गरीब मुलगा, त्याचे पेमेंट देऊन टाका.
हो.
तुम्हाला त्याला कामावर ठेवायचं नाही का?
ठेवायचं म्हणजे कसं आहे सर, तो आहे ना कुठून बोलताय तुम्ही?
मी इकडनं बोलतोय, ठाणे मुंबई माहिती असेल ना तुम्हाला?
नाशिकमधून बोलताय? हां.
मी ठाणे जिल्ह्यामधून बोलतोय.
अच्छा.
त्यांनी नंबर माझा युट्यूबला शोधलाय आणि नंतर मला कॉल केलाय त्यांनी.
हां. अरे बापरे!
<laughs>
म्हणजे हे तर असं झालं. <laughs> तो आहे ना गाडी आहे ना कुठेही घेऊन फिरत होता.
अच्छा.
शिवाय हा किलोमीटर रिडिंग वगैरे काय नाही, पर्सनल बुकिंग मारायचे, ह्या काही गोष्टी ते काही तो सांगणार नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हा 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 हा.
ते माहिती असते म्हणून मी तुम्हाला विचारतो नेमकं विषय काय आहे.
नाही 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 नाही, तो काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे असलं एवढं करायचं काही गरज नाही ना. मी काही भामटा बिमटा वाटलो का साहेब? असं नाही हो, तसलं नाही काही. पण हे चुकीचं आज इन्फॉर्म होतं ना जरा.
चालेल, मी काय बोलतोय,
हा, त्याचं करतो मी, पेमेंट करतो.
त्यांचं पेमेंट करून टाका, मी सांगतो त्याला.
काय नाव म्हटलं तुमचं?
माझं नाव विशाल गुजर.
विशाल गुजर.
हां हां. मी काय बोलतोय सर, हॅलो.
आणि हा हा
त्यामध्ये जर तुमचा लॉस होत असेल ना, तर त्याचं काय पेमेंट आहे ना ते करून टाकावा, किंवा जर तुम्हाला तो वाटलंच तुमच्या कामा.
हा. नाही नाही, तसं मनुष्य नाही ना तो. आज जर तो ह्या लेवलला, म्हणजे आज जसं काही म्हणजे तो तुमच्यापर्यंत पोहोचतोय, उद्या उठून बरं त्याने माझ्याकडे अजून 5 एक महिने काम नाही केलं साहेब.
अच्छा, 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 असा विषय का?
नाही नाही, तो आहे ना म्हणजे त्या लायक नाही तो, नाही का.
हं. चालेल चालेल, मग त्याचा काय विषय आहे ना ते क्लिअर करून टाका, कारण का ते पण गरीब माणसं आहेत.
ओके ओके, नक्की करतो, नक्की करतो, नक्की करतो.
हं. करून टाका सर हा त्याचं.
हो हो हो.
हॅलो.
हो.
देणार आहे ते तुझं पेमेंट. मग मग ते कुठे ते फिरायचं का टॅक्सी वगैरे घेऊन एक्स्ट्रा कुठे?
कशाचं फिरायचं? टॅक्सी जर फिरवली तर एक दिवसात लगेच ते मला घोडे लावायचे, माझ्याकडून पैसे घ्यायचे डायरेक्ट.
अच्छा, ते म्हणायचे.
ते डायरेक्ट म्हणायचे, ते काय म्हणायचे भाऊ,
हां हां
तुम्हाला सांगतो, त्यांच्याकडे डायरेक्ट लोकेशन राहायचं, GPS नाही का?
हां हां हां.
कुठं जरी फिरलं तर लगेच समजतं त्याला, बरोबर का नाही भाऊ?
हं, हं, हं.
आणि मग आपण फिरू का? तुम्हालाच सांगा, फिरू का?
बरं, ठीक आहे.
आणि ओला उबेरमध्ये कसं असतं, थोडंफार जर ट्रिप पडली नाही तर इकडं तिकडं सरकावं लागतं, हे तुम्हाला पण माहिती असेल.
बरं, ते बोलतात की माझ्या गाड्या उभ्या आहेत आता, ते तुला काय कामा वगैरे काय बोलवणार नाही डबल. जर ते काय म्हणतो ते पेमेंट करून टाकणार आहेत तुझं, तुला कॉल करतील बघ ते, किंवा तूच त्यांना कॉल कर.
अहो पण ते 2 महिन्यापासून असं म्हणताय हो, देतच नाही.
हा.
आणि चांगला पैशावाला माणूस आहे, 4-4 गाड्या आहेत त्याच्याकडं.
ओ मित्रा, या अगोदर तू कॉल केलता का आमच्या कुठल्या कार्यकर्त्याला? नाही ना?
नाही नाही नाही, फर्स्ट ते यूट्यूबवर पाहिलं नाही का तुमचे व्हिडिओ, त्याच्यामुळं मला माहिती झालं, नाही मला एवढं काय माहिती नव्हतं.
हां हां हां. अच्छा अच्छा, चालेल, तू कॉल कर.
हो.
हं?
ओके भाऊ, चालेल, धन्यवाद बरं का भाऊ, धन्यवाद.
हं, हं. चालेल चालेल, कॉल करतील बघ तुला.
म्हणलं का तुम्हाला असा कॉल साधा लावत होतो, काही लागतच नव्हता कॉल.
नाही, मी तिकडे बोलत होतो ना, कधी कधी नेटवर्क प्रॉब्लेम असतो ना, कॉल चालू असला तरी लागत नाही.
लय चांगलं करता बरं का हो काम, एक नंबर काम चालू आहे तुमचं.
हं, चालेल चालेल दादा. आणखी आणखी कुठे काही अडचण आली ना, बिंदास कॉल करा.
धन्यवाद भाऊ बरं का, एक नंबर. तुम्ही जाय.
हां.
हो धन्यवाद बरं का, एक नंबर. जायला कुठे भाऊ तुम्ही?
मी ठाणे जिल्ह्यामधून बोलतोय.
अरे बाप ना, मुंबई का?
हं, हं.
अच्छा अच्छा, धन्यवाद बरं का भाऊ.
हं, चालेल चालेल, काय कुठे मदत लागल्यास बिंदास कॉल कर. हां.
ओके भाऊ, ओके.
हं, चालेल चालेल.